व्यस्त शेड्यूल असताना सुद्धा लखीचंद पाटील, समीक्षा पाटील यांच्यावर प्रेम असल्या कारणास्तव
आमदारांच्या सौभाग्यवती म्हणजे व्यासपीठावरती आलेले आहेत. तर ताईंचा सत्कार मी समीक्षा ताईंना विनंती करतो की ताईंचा सन्मान आपण करायचा आहे.
नक्कीच ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, असे स्वर्गीय बाबूजी युवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष, Bhadgaon नगरीच्या माजी नगरसेविका वहिनीसो समीक्षा पाटील यांनी ताई साहेबांचं शाल, बुके, श्रीफळ देऊन या ठिकाणी सहर्ष स्वागत करायचंय. पूर्ण टीम.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजाची लाली नुपूर
इतका पटाईत झाला इथे कार्यक्रम घेऊन घेऊन सगळे लाईन लावून देतो. खर तर आनंद असा होतोय, स्वर्गीय बापूजी फाउंडेशन आयोजित लखीचंद भाऊंनी मकर संक्रांती निमित्त आयोजित केलेला कार्यक्रम आणि त्याच्यात भर घालणारा तुमचा माझा सगळ्यांचा लाडका क्रांती नाना मळगावकर आणि आपली छोटी लाडकी चिमुकली, जिच्या आवाजातून तुम्ही सगळ्याच गाण्याचा आनंद घेतात आहे. खरं तर संक्रांतीचा सण हा सौभाग्याचा, हा आनंद लुटण्याचा, ह्या निमित्तानं तुम्ही आणि आम्ही एकत्र यावं, विचाराची देवाणघेवाण व्हावी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे आपण प्रत्येकाच्या घरी जाऊन करतोच असं नाही, कुठे कुठे राहून जातं, पण इथे एकत्र जमलो की आपल्या विचाराची देवाणघेवाण होतो आणि आपण जो लखीचंद भाऊने इथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात येऊन आनंद घेऊन रोजच्या धकाधकीच्या जीवनातलं थकवा काढवण्याचा काही क्षण आपल्याला हा मिळतो. अशा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नगरसेविका समीक्षाने हा छानपैकी कार्यक्रम आयोजित केला, तिचंही मी मनापासून अभिनंदन करते. आणि भडगावच्या माझ्या सर्व महिला भगिनी, सध्याच्या सरकारच्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करते, स्वागत करते. आणि मला बोलवून इथपर्यंत मान दिला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे लखीचंदचे मनापासून अभिनंदन करते. इथेच थांबते आणि कार्यक्रमाचा आपण सगळ्यांनी मनसोक्त असा आनंद घ्यावा अशी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, उखाणा बाकी अजून.
अरे हिने सोडलं नाही मला.
तुम्ही म्हणलं की हा सौभाग्यवतींचा स्टेज आहे, तर तुमचा पण एक उखाणा झाला पाहिजे.
हिची ट्रेनिंग कधी घेतली होती?
क्लासेस तिचे सध्या चालू आहेत.
असं तुमच्या सगळ्यांचा मान ठेवते.
लावत होती कुंकू त्यात पडला मोती, लावत होती कुंकू त्यात पडला मोती, मिळाले किशोर आप्पांसारखे पती, ईश्वराचे आभार मानो किती, ईश्वराचे आभार मानो किती.
क्या वा, यस माऊली, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्याला विनंती करतो, कृपया आपण सन्मानाने आपल्याला बसण्यासाठी त्या ठिकाणी आसनाची व्यवस्था केली, त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय आणि.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.